सिल्कच्या साड्या नेहमीच क्लासिक दिसतात, पण आता फॅशनमध्ये थोडा बदल झालाय. सध्या सिल्कच्या साडीऐवजी काही नवीन आणि स्टायलिश पर्याय खूपच ट्रेंडमध्ये आहेत. हे पर्याय केवळ हलके, किफायतशीर नाहीत, तर एकदम मॉडर्न लुक देतात. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. नंबर एक, organza saree. या साड्या हलक्या, ट्रान्सपरंट आणि ग्रेसफुल दिसतात. लग्न समारंभ, रिसेप्शन किंवा सणासुदीला घालायला एकदम परफेक्ट. नंबर दोन, मलमल किंवा कॉटन ब्लेंड साड्या. या नेसायला खूपच कम्फर्टेबल आहेत आणि ऑफिस वेअर किंवा कॅज्युअल वेअरसाठी उत्तम. यामुळे दिवसभर साडी नेसूनही त्रास होत नाही. नंबर तीन, लिनन साड्या. या साड्या सध्या खूप लोकप्रिय आहेत, कारण त्यांचा लुक सिंपल, एलिगंट आणि क्लासी असतो. डेली वेअरसाठी सुद्धा या खूप चांगल्या आहेत. आणखी एक ट्रेंडी पर्याय म्हणजे शिफॉन आणि जॉर्जेट साड्या. पार्टी लुक किंवा एखाद्या खास प्रसंगासाठी या साड्या अगदी परफेक्ट. त्यांची ड्रेपिंग खूपच फ्लोईंग असल्यामुळे स्टायलिंग आणि स्लिम लुक मिळतो. तर मैत्रिणींनो, सध्या सिल्कच्या साड्याऐवजी हे नवे पर्याय नक्की ट्राय करा. तुम्हाला स्टायलिश लुक मिळेलच, पण नेसतानाही एकदम कम्फर्टेबल वाटेल. तर मग मंडळी, तुम्हाला यापैकी कोणत्या साड्या जास्त आवडल्या ते कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, manbhar paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.